नमस्कार मित्रांनो, हे बहीण बघा लोणचं करायला चालू केलंय. तिकडे फोडी फोडून अशा हडकू लावल्या त्या पुसून आहे का. आणि इकडं हे जही आंबा फोडायला चालू आहे. बघा हे आंबा आणले आता. बाई कुठून आणलं आंब?
आंब खरडी आणली आता.
कसं शेकडा?
350.
म्हणजे 350 रुपये 100 आंब.
हा, 350 रुपयाला 100 आंब.
मग लयच आणले आता की.
हे जरा आता पुरींना हे उन्हाळ्याचं द्यायला लागतंय की. आता पुरींची लेकरं जरा बारकी बारकी आहे ती, जरा मोठी वस्तू जरा आपणच द्यायचं त्यांना. थोडा थोडा हातभार लावायचा.
बरं बरं, सगळ्यांना एक एक भरणी दे.
हा, सगळ्यांना एक एक भरणी
आम्हाला बी एक भरणी दे बारकी.
द्यायची की. पुन्हा मुंबईला द्यायचं, मामाकडे जायचं आहे मुंबईला, त्यांना द्यायचं आहे. मग सगळीकडे द्यायचं म्हणल्यावर लागणारच की एवढं आंब.
इथं काय गावात मामा आहे ना?
नाही, मुंबईला आहे की.
मुंबईला आहे का? बरोबर. बघ असा आंबा.
हे आपल्याला 150 आंबा पुरत नाही की आपल्याला दरवर्षी.
बर.
हा, पाहुणे रावळे इकडे तिकडे आले गेले असतंय, त्यांना द्यायला लागतं. मग आता पोरींना पण द्यायला लागतंय.
आंबा फोडाय मात्र तुला चांगलं आलं बघ, एक नंबरच फोडले.
नाही, मी कोणाकोण फोडून घेत नाही, मला ते आवडत पण नाही कोणाकोण फोडायला. आपले आपण स्वतः फोडायचं आणि स्वतः करायचं. ही जरा पिकलेला आहे, ही असं पिकलेलं टाकायचं नाही, ती खराब निघालेलं टाकायचं बाजूला.
नाही तर म्हणजे ती काय
जरा पिकलेला असला म्हणजे म्हणजे काय माहित आहे का, त्याच्यामुळं जरा लोणचं खराब होतंय.
नाही, ज्याला फोडा येत नाही त्याच्या हातनं ते सगळं चिलबिल होतं आणि परत ते नासून जातात.
नाही नाही, तसं तसं नाही, व्यवस्थित आंबा धरला आणि फोडला नाही काय प्रॉब्लेम येत नाही. आता मी फोडतेच की. हे अशा फोडी काढायच्या, हे अशा करायच्या, एका आंब्याच्या 6 फोडी काढायच्या.
तर बघा इकडं बघा, हे एकच नंबर तिनं फोडी करून ठेवल्या त्या. हे हडकाय लागल्या त्या. हाईज घरच्या घरी चालू आहे,
ही आपण विकायला जरी म्हणलं तरी का नाही, आपण भरणी तयार करून देऊ शकतो, पण तसं तर मी करतच नाही शक्यतो.
घरच्या घरी आपलं
घरच्या घरी आपलं तेवढंच.
खायला करायचं.
हा.